ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बोल तू बोल.
काय ए कधी मिळणार आहे टाकी?
मॅडम कधी येणार आहे? हे बघ, ए मॅडम कधी येणार आहे?
ए टाक्या कधी मिळणार आहे सांग.
अरे तू प- पता नहीं उसको बोलना फिर.
सगळ्याला वडा जागी
अरे बोलना, चार दोन महीने से भी चल रहा है सिलसिला, ये चल रहा है.
मी काय शाण्याला की इथं आहे ती दाखवून. हां, मोरे माने नगरमधून आम्ही आलो आहे. एक पंधरा दिवस एकसारख्या चक्कर मारायला लागलो आहे. सिलेंडर तर नाही, घरात सिलेंडर संपले, जेवण करायचा प्रॉब्लेम, पाहुण्यांच्याकडे जायची पाळी आली आहे. दरम्यान हे काय आमची तिने काहीतरी सेवा करून द्यावी, नाही तर ट्रान्सफर जवळ करून द्यावं अशी आमची इच्छा आहे.
एक मिनिट, मला सांगा तुम्ही घेतलं का नाही?
घ्या आजार घ्या, खरं द्या ना आमचं फुकट आलेलं.
तुम्ही किती हे उज्ज्वल त्यांनी घेतला की नाही? हे उज्ज्वलला तुम्ही पैसे घेऊन घेतलाय, फुकट दिलं नाही. सरकारनं आम्हाला दिलेलं फुकट, हे फुकट दिलंय. तुम्ही इथलं की नाही, तुम्ही आजच्या बाजारात तुम्ही साठ साठ फी भरून.
हो, इकडे बघा सगळे, इकडे बघा, इकडे बघा. करूया काम.
या उज्ज्वलमध्ये घ्यायचं तुमचं घ्या.
समझ में परसों बोला इधर आता आठ दिन आ रहा
इकडे इकडे पुढे आहे, इकडे.
बोला बोला.
काय का बोला झाले दोन दोन महिने आम्ही इथं पाय पूजणी करायला लागलोय आणि ह्यांच्याकडे रिप्लाय यांचा काय नाही आहे अजून काय. आणि आम्ही चार दिवस आणि पण चार दिवस येऊन मी यांच्या पुस्तक माझं काढून घेतलेलं होतं आणि तुम्हाला घरात आणून देतो याची यांनी हमी पण दिलं होतं. पण दुसऱ्या दिवशी मी फोन लावला, त्यांचा गॅस आला नाही काय नाही. असं चार दिवस करून मी शेवटी यांच्याकडे तक्रार करायला आलेलो आहे. काय याची तुम्ही दखल घ्यावी.
हे बघा, इथं मग मला ट्रान्सफर करून मी आज जात नाही.
मालक फोन उचलत नाही आणि सगळं कामगारांचं सगळं असल्यामुळं काय कामगार सुद्धा काय बोलू शकत नाही.
मिलेगा ना सुरेश जी घर पे है
कामगारामध्ये तुम्ही मालकाशी बोला. मग आणि वयस्कर माणसांना हे किती उशीर थांबून घ्यायचं त्या लोकांनी?
तो इधर इधर मैं ट्रांसफर करने के लिए क्या करने मांगता?
मान मालक फोन सुद्धा उचलत नाही. याची तुम्ही दखल घ्या. माणसं माणसाकडे लांब लांब येतात काय, त्यामुळं कोणी
कोई लेडीज आएगी क्या?
आंबा टँकला राहतो आम्ही.
हां बोला तुम्ही, तुम्ही बोला.
वो आएगी?
तुम्ही कुठून आलाय?
आंबरटँकहून इथे येतो.
आम्ही गगनबावड्यातनं आलो या.
हा, बोला तुम्ही, बोला.
आमचं उज्ज्वला गॅसची कनेक्शन आज लोंगे गावातनं तेरा त्यांच्याकडं याद्या आल्या आहे आणि हे कनेक्शन त्यांनी आम्हाला दिलेलंच नाही. ब- बरेच वेळा त्यासनी फोनचा ट्राय केला आम्ही, फोन उचलायचा, फोन उचलला नंतर आम्ही तहसीलदारमध्ये आहे, तुम्हाला दहा मिनिटात फोन करतो, हे असं करून आम्हाला आजपर्यंत चार चार अं, पाळ्या आम्ही घातल्या क- कोल्हापूरला, तर ते आम्हाला गॅस काय ते कनेक्शन देत नाहीत नवीन.
हा, बोला.
मग याच्यावर काहीतरी तुम्ही त्याच्यावर तोडगा काढावा, बरोबर, शासनानं काहीतरी तोडगा काढावा त्याच्यावर.
सरकारने तोडगा करावा या या ह्याच्यावर सरकारने तोडगा काय करावं? गोरगरीब काय करावं?
अगदी जरुरी जरुरी वस्तू आहे ही.
गोरगरीबाला लगेच गॅस मिळणार काय एखादी? हा, गरजू वस्तू आहे.
त्याला रेग्युलर रेग्युलर पणा आणला पाहिजे.
आज आम्ही शहरात काय करणार तुम्ही म्हणा, असं बोला ना.
हा.